अ, नमस्कार, मी कोर्टी प्रतिनिधी नागेश जाधव यांच्या फार्म हाऊसकडे आलेलो आहे आणि कोर्टीमध्ये प्रथमच या ठिकाणी भाताची शेती या ठिकाणी पाहताना मिळते आहे. मी या ठिकाणी नागेशजी जाधव यांच्याकडे संपर्क पा साधतोय. नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, कशा पद्धतीनं हे शेतीची लागवड करत असताना अनेक पिकं या ठिकाणी आम्ही पाहिली, पण प्रामुख्यानं आपण आज अ, इंद्रायणी भाताची शेती केलेली आहे.
हो.
आपण थोडंसं सांगू इच्छिता का सर?
ही आम्ही बी सासवडमधनं आणलं होतं, मावळातनं. तर आम्हाला ते इंद्रायणी तांदळाचं बी भेटल्यामुळं आम्ही जूनमध्ये त्याचं रोप टाकलं होतं आणि एक महिन्या सव्वा महिन्यात त्याचं रोप लावायला आलं होतं. आता जुलै ऑगस्टमध्ये आम्ही लावलं त्याचं रोप. आता एक एक दीड महिन्यानी भात आमचा म्हणजे तयार होऊन जाईल चांगलं.
ही संकल्पना आपल्याला जाधव साहेब अ, मनापासून सुचली का आपण अ, कुठं पाहिलं होतं की अशी शेती आपल्या या ठिकाणी सक्षम होईल म्हणून?
अं, वर्ष अं, प्रत्येक वर्षी आम्ही अं, कुठंतरी बाहेर फिरायला जातो, जास्त करून साऊथमध्ये जातो. तिथं आम्हाला जरा भात शेती आवडली त्यांची. आम्हाला तिथलं वातावरण वगैरे आम्हाला खूप छान वाटलं. त्यामुळं आम्ही असं आपल्याकडं पण थोडं एक दहा गुंठ वीस गुंठ करून पाहू म्हणलं सुरुवातीला. नंतर सक्सेस झाल्यानंतर प्रत्येकजणच अं, करतील मला अशी आशा आहे. पण
तर अ, जाधव साहेबांची प्रतिक्रिया आपण ऐकून ही शेती या ठिकाणी पाहत आहोत.
उद्याला आला असेल चेकबुक, मग उद्या आल्यावर देतो.
त्यांच्या फार्म हाऊसच्या नजीकच त्यांनी या प्लॉटमध्ये शेती केलेली आहे. पलीकडे मोठं शेततळ्याचा साठा आणि आकर्षक केलेला आहे.
चेकबुक म्हणजे नाही तर उद्या अं, मी म्हणजे आला असेल करमाळ्यात चेकबुक, मग उद्या त्याला आणतो चेकबुक.
सेवानिवृत्त मेजर आणि गोरेवाडीचे पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत.
सव्वीस
आपल्या शेजारच्या रानामध्ये तांदळाची शेती पिकती आहे. हॅलो, आपल्याला या शेतीबद्दल काय वाटतंय पाटील?
एक नंबर. एक छान शेती केली यांनी.
छान शेती आहे.
मेजर साहेबांना मी प्रतिक्रिया विचारतो.
चांगली गोष्ट आहे की ह्या एरियामध्ये तांदळासारखं पीक कुणी ना कुणी अं, काढतंय, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
तर अ, धन्यवाद. तर पुन्हा एकदा आपण जाधव साहेबांच्या फार्म हाऊसकडे आपण एक नजर टाकतोय. त्यांनी नवनवीन तंत्रज्ञानाप्रमाणे आपल्या प्लॉटमध्ये अनेक प्रकारची पिकं घेतात आणि प्रत्येकाला गायडन्स करतात.
नाही, लई भारी.
तर मी या ठिकाणी त्यांच्या कार्याला सलाम देतो.
हा ना.
धन्यवाद.